इचलकरंजीत शासनानं आयोजित केलेल्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेला दिमाखात प्रारंभ झाला. खुला पुरुष आणि महिला तसंच किशोर किशोरी अशा 4 गटात होत असलेल्या या स्पर्धेत 40 संघ सहभागी झालेत. या स्पर्धा पाहण्यासाठी शौकीनांनी गर्दी केली आहे.
राज्य शासनाचं क्रीडा युवक सेवा संचालनालय आणि Kolhapur खो खो असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं इचलकरंजीत कैलासवासी भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेत सहभागी खेळाडूंची मुख्य मार्गावरून स्वागत रॅली काढण्यात आली. ही रॅली मैदानात आल्यानंतर स्पर्धेचे स्वागताध्यक्ष माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि स्पर्धा समिती उपाध्यक्ष आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण, मैदानाचं पूजन करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, जिल्हा क्रीडा उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, सुवर्णकन्या वैष्णवी पोवार, सुनील पाटील, शेखर शहा, राजन उरुणकर, पुंडलिक भाऊ जाधव, मौसमी आवाडे उपस्थित होते. दरम्यान इचलकरंजीचा क्रीडानगरी म्हणूनही नावलौकिक आहे. या शहराला मोठी क्रीडा परंपरा असून स्थानिक पातळीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत मजल मारली असल्याचं माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. हार जीत न मानता खेळाडूंनी खिलाडू वृत्तीनं खेळाचं प्रदर्शन करावं. वस्त्रनगरीनं सदैव खेळालाही प्राधान्य दिलं असून भविष्यातही खेळासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. दरम्यान पहिल्या सत्रात 10 साखळी सामने झाले. यामध्ये पुरुष गटातील पुणे विरुद्ध नागपूर हा सामना पुणे संघानं 8 गुणांनी जिंकला, तर सांगली विरुद्ध सोलापूर संघातील सामना 26-26 गुणसंख्येत बरोबरीत सुटला. महिला विभागातील धाराशिव विरुद्ध अमरावती सामन्यात धाराशिव संघानं 1 डाव 4 गुणांनी विजय मिळवला. अकोला विरुद्ध ठाणे या सामन्यात ठाणे जिल्ह्यानं 1 डाव 7 गुणांनी विजय प्राप्त केला. पुणे विरुद्ध नागपूर या सामन्यात नागपूर संघानं 1 डाव 9 गुणांनी विजय मिळवला. नाशिक विरुद्ध रत्नागिरी हा सामना नाशिक जिल्हा संघानं 1 डाव 3 गुणांनी जिंकला. किशोर गटात धाराशिवनं 1 डाव 11 गुणांनी नागपूर संघावर विजय मिळवला. Kolhapur विरुद्ध बुलढाणा यांच्यातील सामना Kolhapur नं 1 डाव 12 गुणांनी जिंकला. सामने पाहण्यासाठी शौकीनांनी गर्दी केली होती.